श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एकदा काय झालं, संत ज्ञानेश्वरांनी संत नामदेव यांना असं सांगितलं की जगाच्या कल्याणासाठी आम्ही प्रवासाला जाणार आहोत, तर तुम्हालाही आमच्याबरोबर यायचंय. त्यावर संत नामदेवांनी सांगितलं की नाही, मी माझ्या पांडुरंगाला सोडून कुठेही येणार नाही, कारण पांडुरंगाशिवाय मला अजिबात करमत नाही, मला अजिबात चैन पडत नाही. हे ऐकून संत ज्ञानेश्वरांना मोठं आश्चर्य वाटलं. मग संत ज्ञानेश्वरांनी नामदेवांना सांगितलं की नामदेव महाराज, तुम्ही विसोबा खेचर यांच्याकडं जा आणि ते तुम्हाला जे काही सांगतील ते ज्ञान तुम्ही आत्मसात करून घ्या. नंतर संत नामदेव विसोबा खेचर यांच्याकडं गेले. त्यावेळी त्यांनी जे दृश्य पाहिलं ते बघून संत नामदेव यांना मोठा आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी पाहिलं की विसोबा खेचर हे महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपले होते. तेव्हा संत नामदेवांनी त्यांना विचारलं की अहो महाशय, हे तुम्ही काय करताय? चक्क तुम्ही परमेश्वरावर पाय ठेवले आहेत, असं कोणी झोपतं का? असं कसं तुम्ही झोपलाय? त्याच्यावर त्याबरोबर विसोबा खेचर त्यांना म्हणाले की अहो काय झाले माहिती आहे का, की हल्ली माझं वय झाले, त्यामुळं अनेक वेळा कुठं काय आहे काहीच कळत नाही. तेव्हा तुम्ही असं करा, तुम्हीच जाणतेपणी माझे पाय उचला आणि अशा ठिकाणी ठेवा जिथं परमेश्वर नाही. मग संत नामदेव पुढं गेले, त्यांनी त्यांचे पाय उचलले आणि दुसऱ्या बाजूला ठेवले. पण आश्चर्य असं की त्या ठिकाणी दुसरी महादेवाची पिंड तयार झाली. मग नामदेवांना काही कळालंच नाही, असं का होतंय? मग त्यांनी पुन्हा ते पाय उचलले आणि तिसऱ्या ठिकाणी ठेवले. असं करत करत जिथे जिथे संत नामदेवांनी विसोबा खेचर यांचे पाय ठेवले होते तिथे तिथे नवीन पिंड तयार झाली. हे बघून नामदेव यांना खूप आश्चर्य वाटले. त्यांनी विसोबांना प्रश्न विचारला की अहो, तुम्हाला काही जादू वगैरे येते का काय? हे कसं काय आहे? हे कसं शक्य आहे?
तुम्ही काही माया वगैरे जाणता ना? तेव्हा संत विसोबा खेचर हसले आणि म्हणाले की अहो नामदेव महाराज, ही जादू वगैरे काही नाही. याचा असा अर्थ आहे की परमेश्वर नाही अशी या जगात एकही जागा नाही. प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे. त्यामुळं तुम्हाला जे वाटतंय ना की तुमचा पांडुरंगच आहे, तर असं अजिबात नाही. पांडुरंग तुम्ही जिथे जिथे जाल तिथे तिथे तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळं परमेश्वर हा एका ठिकाणी कधीच नसतो. परमेश्वर ह्या जगातल्या प्रत्येक कणाकणामध्ये आहे. जे परमेश्वराचे फार मोठे भक्त आहेत त्यांना अनेक वेळा असं वाटतं की पांडुरंग हा फक्त पंढरपुरातच आहे, पण त्यांना हे माहिती नाही की पांडुरंग जगातल्या कानाकोपऱ्यामध्ये आहे, प्रत्येक कणाकणात आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.